नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणार आहोत लिंबारूच्या शाळेमध्ये, जिथे लागलेला आहे आनंदनगरी मेळावा, म्हणजे लहान लहान मुलांचा बाजार. तर हे आहे आपल्या लिंबारू देवीचं मंदिर आणि हे बघा इवारलाकडे आम्ही इथं जेवण करायला थांबायचो. ही जागा आमच्यावली जिथं आम्ही जेवण करायला थांबायचो आम्ही शाळेत असताना. असे का अशा तऱ्हेने मी आणि आमचे मित्र आणि भाऊ पण महादेव जाधव, रील स्टार मनोज जरांगे पाटील यांचे कट्टर समर्थक, या दोघं जण आम्ही चाललो होतो. तर मग विषय झाला, म्हणले चला आपण बी जाऊ बघून काय काय असतंय, कसे कसे लेकरं करतात कसं नाही बघूया. तिथे गेल्यानंतर आपली शाईन काढलेली होती, शाईनवर बसून दोघं जण चाललो होतो. शाळेच्या आवारामध्ये आलो आणि शाळेच्या आवारामध्ये आल्यानंतर परत जाग्या झाल्या त्या लहानपणीच्या आठवणी, म्हणजे जवळजवळ 2000 नाही 1999 2000 सालची आठवण झाली. त्या टायमाला अशी शाळा नव्हती, पण आम्ही होतो त्या टायमाला शाळा वेगळी होती. पण आजही त्या पटांगणामध्ये गेल्यानंतर परत जुने दिवस जागे होतात.
भयंकर.
माधव भाऊ म्हणले काय चालू झालं की नाही काय माहिती हो. मी म्हणलं चला चालू झालं असेल, नसेल झालं तर आपण बाहेर थांबू. मग तसा विषय झाल्यानंतर गेलो शाळेमध्ये. तर हे बघा, हे शाळेमध्ये असा बाजार भरला होता. गेल्या गेल्या आपले अंगद बापू पैठणी भेटले, त्यांनी गेल्या गेल्या आमचं पहिले एक सेल्फी मारून स्वागत केलं, या या. आणि लय भारी माणूस आणि लय मोकळ्या मनाचा माणूस बापू. मग तिथून गेल्यानंतर माधव भाऊ म्हणलं चला आता पुढं कोणत्या कोणत्या पोरांनी काय काय स्टॉल लावलेत बघू. मग आम्ही ठरवलं पुढं जायचं. परत आम्ही पुढं गेलो. पुढं गेल्यानंतर हे असा मुलांनी बारीक स्टॉलवर आपल्या आपल्या पद्धतीने कोणी समोसे, वडापाव आणि कोणी जसे शेंगदाण्याचे लाडू, कोणी पाणीपुरी, कोणी पॅटीस असं विकण्यासाठी, काही मुलं घ्यायला काही मुलं विकायला, असा हा आनंदनगरी मेळावा भरला होता आणि खूप छान उपक्रम राबवला. त्या सरांचे पण धन्यवाद मानतो की या मुलांना या वयामध्ये तुम्ही अनुभवाचं ज्ञान देत आहे किंवा अनुभव देत आहे पुढे येणाऱ्या जिंदगीतला, वास्तविकला. हे आहेत शेषा अण्णा पैठणे सर. हे आमच्या वेळेस नव्हते पण आता आहेत, शाळेवर कर्तृत्ववान शिक्षक म्हणून आहेत. त्याच्यानंतर समोर गेलो, बघितलं पूर्ण स्टॉल फिरायला चालू होता. त्यावेळेस ह्या आमच्या गावातल्या मुली भेटल्या. ही आमच्या माधवभाऊची मुलगी भक्ती. मग त्यांच्याशी 2 मिनटं गप्पा छप्पा हाणून मजाक मस्ती केल्यानंतर पुढे गेल्यानंतर ठरलं की बाबा चला आणखी पुढे काय बघू म्हटलं, चला पटापटा चला जरा. माधवभाऊ म्हणले कोणतरी व्हिडिओ काढायला पाहिजे होतं राव. मी म्हणलं कोण व्हिडिओ काढाय. हे आमचे मित्र साळूजी पवार यांची, आपलं साळूजी इंगोळे यांची मुलगी वडापाव विकायला ठेवले होते. किती रुपयाला एक? 10 रुपयाचे 2 म्हणल्यावर माधवभाऊ म्हणले अरे 10 रुपयाचे 2 असतात का, लय स्वस्त व्हायला लागले ना, असं म्हणलं कसं परवडन तुला. असं म्हणल्या म्हणले हा बरोबर आहे, घ्या तुम्हाला घ्यायचे असेल तर. म्हणजे व्यावहारिक ज्ञान आजच्या लेकराला या वयापासून देणं गरजेचं आहे, तर येणाऱ्या काळामध्ये माणसाची फसवणूक होणार नाही आणि हे देणं गरजेचं आहे.
लिंबारूच्या शाळेमध्ये आम्हीही शिकल्यामुळे आम्हाला माहिती आहे की लिंबारूच्या शाळेचं शिक्षण खूप छान आहे. आणि ही आमची मुलगी पायल, यांचा खायला चालू होता. काय हे पाणीपुरी, अरे बाप, या पोरं इथे खात होते. पोराला म्हणलं, मजा करा तुमच्या आजचे दिवस आयुष करून घ्या पोरावते.
आजचे दिवस पोरं
म्हणले हा मामा, मग आजचा दिवस मजाच आहे म्हणले आमच्यावर. परत आमचा डॉन पायल, ही मित्राची मुलगी आकांक्षा, यांचं खायला चालू होतं.
माधव भाऊ.
माधव भाऊ तिकडे बसले होते वडापावची किंमत करीत आणखी घंटाभर.
पुढं पुढं सरकत राहा. घ्यायचा का?
त्यामुळे चला दुसरीकडे आणखी बघू काय काय आहे कुठं कुठं तर.
जेवण झालं, घ्या घ्यायचा.
परत पूर्ण बाजारामध्ये फिरायचं ठरवलं. नंतर ठरवलं की चला चहा घेऊ म्हणून.
मला नाही तुम्ही
माधवभाऊ म्हणले नाही, मी एक पॅटीस खातो, तुम्ही चहा प्या. तर मित्रांनो, असं वाटतं की यार आपल्या वेळेस अशी शाळा पाहिजे होती, असा विषय पाहिजे होता. आपण लहानपणी काय काय खेळायचं खोटं खोटं. दर गमू खायला दिली तर खाल्ली का? हो खाल्ली खाल्ली. दर पाणी प्यायला. तर मग अशा पद्धतीने आम्ही पुढं पुढं फिरत गेलो. पुढं पुढं गेल्यानंतर आणखी बघितलं, कोणी नखपालिश विकत होतं, कोणी चहा विकत होतं, कोणी कॉफी विकत होतं. मग काही पोराने आग्रह केला की माधुभाऊ आमचे बंधू माधुभाऊ खूप मोठे फेमस रील स्टार आहेत, त्याच्यामुळे काही पोरांनी आग्रह केला की माधुभाऊ तुम्ही आमच्यासोबत सेल्फी काढा. परत नंतर हे भेटले विशाल गव्हाणे, लय मस्त माणूस, शाळेचा बसचा ड्रायव्हर आहे, मित्र बी आणि बस ड्रायव्हर बी.
काय म्हणलं चला आज आनंद.
परत विशाल भाऊची गाठभेट झाल्यानंतर माधव भाऊ म्हणले चला जा चहा पिऊ.
नाही, कॉफी चांगली झाली.
परत अंगद बापू पैठणी बी आले, ते म्हणले चला एक दोन सेल्फी मारू तुमच्या बी आणि चहा घेऊ. मग आम्ही गेलो त्या दिदीकडे गेलो. मग कितीला चहा आहे म्हणले 10 रुपयाला. चहा अवेलेबल नव्हता म्हणून दिदीने कॉफी दिली, कॉफी घेतली, पेली. मित्रांनो, आज शाळेमध्ये असं वाटत होतं मी पण लहानच बाळ आहे काय की, मी पण शाळेतला विद्यार्थीच आहे काय की, आज असं वाटत होतं त्या मुलामध्ये मिसळून.
चला पुढं.
आणि नंतर ध्यानामध्ये आलं की ज्यावेळेस आपण शाळा सोडून जातो त्याच वेळेस शाळेची किंमत कळते.
दोन पाणी आहे का त्यात? आण बरं.
आणि शाळेतल्याही विद्यार्थ्यांना मी या व्हिडिओच्या द्वारे एक संदेश देण्याचा प्रयत्न करेन मित्रांनो, पोरांनो, की हे दिवस पुन्हा पुन्हा जिंदगीमध्ये नाहीत.
मी येतच आहे लाईन मध्ये.
जगायचे म्हणलं तरी हे दिवस.